उत्सव तीन रंगांचा आभाळ्या सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ्या सजला. नतमस्तक मी या सर्वांचा, ज्यांनी या भारत देश घडविला. नतमस्तक मी या सर्वांचा, ज्यांनी या भारत देश घडविला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी आणि माझ्या मित्रांनो, माझे नाव ऋषिकेश दीपक स्वामी आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. प्रथम या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाचे बलिदान दिले.
घाबरू नकोस, घाबरू नकोस, काय होत नाही. ते आवाज जरा हे होते जवळ घे.
प्राणाचे बलिदान दिले. आपण त्या स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. हा आपल्याला देशप्रेमी शिकवून देतो. आज आपण मोठ्याने आनंदाने राष्ट्रगीत व ध्वजारोहण करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
रंगांचा आपला तिरंगा, तीन रंगांचा आपला तिरंगा, केशरी, पांढरा, हिरवा, अभिमानाने फडकतो गातो वीरांची शौर्यगाथा, अभिमानाने फडकतो गातो वीरांची शौर्यगाथा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय प्रचार शिक्षक, सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अवैध रशीद शेख. इयत्ता चौथीमध्ये शिकणारा. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. जेव्हा आपल्या भारतावर ब्रिटिशांचे 200 वर्षापूर्वी राज्य केले होते, स्वतंत्र होण्यासाठी शेकडो सैनिकांनी आपले बलिदान दिले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अनेक सैनिकांनी आपले बलिदान दिले. सर्व क्रांतिकारांनी आपले बलिदान दिले. म्हणून आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केदार रामदास जनवाडे. नमस्कार, माझे नाव केदार रामदास जनवाडे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आज मी तुम्हाला भाषण सांगणार आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या. 15 ऑगस्ट 15 ऑगस्ट हा आपला भारत देश, भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले. मातृभूमीसाठी अनेक वीर पुरुषांनी आपला जीव गमावला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी. ब्रिटिशांच्या ताब्यातून भारताला मुक्त 1947 रोजी झाला. स्वातंत्र्यानंतर भारत आपला देश विज्ञान, गुरु, शिक्षण अशा अनेक क्रीडा, स्वातंत्र्यानंतर अनेक क्षेत्रात विज्ञान, अनेक भारत वेगाने फास्ट
जरा इथल्या खुर्च्या
वेगाने फास्ट करू लागला. मी.